नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे तक्षशिलामध्ये. बातमी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे घेतलेल्या परीक्षेचा आज निकाल जाहीर. राज्याचा निकाल 90.66%. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी राज्याचा एकूण निकाल 4.7 टक्क्यांनी वाढला. दरवर्षीप्रमाणे यंदाही निकालात मुलींनीच बाजी मारलेली आहे. मुलींचा निकाल 93.88% तर मुलांचा निकाल 88.4%वरती राहिला. बातमी आता कोरोनाबद्दलची. आता केवळ देवच आपल्याला कोरोनापासून वाचवू शकतो, कर्नाटक आरोग्यमंत्री यांचं वक्तव्य. लॉकडाऊनमुळे नियंत्रणात असलेला कोरोनाचा प्रसार शिथिलतेनंतर वाढत चाललेला आहे. कर्नाटकात कोरोनामुळे स्थिती चिंताजनक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मला 100% खात्री आहे, पुढील 2 महिन्यात रुग्णांची संख्या वाढणार. बुधवारी कर्नाटकमध्ये 3000 कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले. दुबईतील कामाला तेलंगणामधील व्यक्तीला कोरोनाची लागण, तब्बल 1.2 कोटी रुपयांचे बिल माफ. रुग्ण बिल देण्यास असमर्थ असल्याचे कळताच माणुसकीच्या नात्यानं बिल माफ केलं गेलेलं आहे. राजेश लिंगय्या अडेनाला असं या व्यक्तीचं नाव आहे. वय त्यांचं 42 वर्ष. कोरोनामुळे राजेश हे 80 दिवस रुग्णालयात उपचार घेत होते आणि त्यांचं बिल जवळपास 1.5 कोटींचं आता माफ केलेलं आहे. भारतात परतण्यासाठी सुद्धा त्यांना विमानाचं